आयुष्य एका वेगळ्याच अन भयाण वळणावर येऊन ठेपलं होतं. पण तक्रार तरी कोणाकडे करणार? हा आत्मघातकी मार्ग निवडणारा पण तोच होता ना? हौस नव्हती त्याला या मार्गावर येऊन स्वतःबरोबर त्याच्या आजूबाजूला असणाऱ्या सगळ्यांचीच आयुष्ये पणाला लावायची. पण नियतीने टाकलेल्या फासात तोही तर अडकला होता. चार वर्षांपूर्वी किती सुखाचं आयुष्य जगत होता तो. न्यूयॉर्क युनिव्हर्सिटीमध्ये शिकलेला एक IT आणि रिसर्च प्रोग्रॅम डेव्हलपर स्वतःचं वेगळं अस्तित्व शोधण्याचा प्रयत्न करत होता. आपल्या खानदानाच्या इतिहासापासून वेगळं होऊन स्वतःचं एक वेगळं आणि स्वच्छ भविष्य घडवण्याच्या प्रयत्नात होता तो. भामरागडच्या मातीपासून कायमचं वेगळं होऊन अमेरिकेतल्या अत्याधुनिक जगात स्वतःचं जग बसविण्याची स्वप्ने बघणारा तो नियतीच्या दुष्टचक्रात असा अडकला की गरगर गरगर करत परत भामरागडच्याच धर्तीवर फेकला गेला. जिथे त्याला कधीच परत यायचं नव्हतं तिथेच. परत एकदा. आणि ह्याला कारणीभूत होता फक्त तो देवाय कार्तिक ठाकूर. त्या नावाच्या साध्या कल्पनेने पण त्याची कानशील तापली. मुठी आतमध्ये वळल्या गेल्या. नाकपुड्या फुरफुरत श्वास चढायला लागले. मोठ्या मुश्किलीने त्याने स्वतःला आवरलं आणि समोर बघू लागला. अर्ध्या एका तासानंतर आपल्या हवेलीच्या गच्चीवर उभा राहून तो शांतपणे एकटक लोणी नदीच्या पात्राकडे बघत होता. चांदण्यांच्या प्रकाशात न्यायलेल्या लोणी नदीच्या पात्रातील पाण्याचा पदर लखलखून निघत होता. पाण्याची ती हळूवार खळखळ मनातल्या सगळ्या चिंता, सगळं मळप अलगद दूर करून टाकत होती. तो परत शांत झाला. पण मनात विचार पटकन चमकून आला. परत कधी असे हे हळूवार शांत क्षण जगता येईल का? लोणी नदीच्या शांत पात्राकडे बघत. आयुष्य खरंच इतकं सोपं आणि साधं असतं तर किती बरं झालं असतं. ना कुठला द्वेष, ना राग, ना कुठला प्रतिशोध, ना रक्ताची रांगोळी. खरंच माझं आयुष्य हिच्यासारखं शांत आणि निर्मळ का नाही राहिलं? तो लोणी नदीच्या पात्राकडे शांतपणे बघत मनाची ती दुःखांनी भरलेली कवाडं रिती करण्याचा प्रयत्न करत होता. काय गूढ नातं होतं त्याचं आणि त्या नदीचं माहीत नाही, पण तिच्याकडे बघितलं की एकदम शांत आणि अलवार वाटायचं. अंतर्मन हलकं व्हायचं. लोकांच्या पापांबरोबर त्यांच्या मनातील मनातील अगणित दुःखाचा भारही वाहत होती ती लोणी नदी. बालपणीच्या अगणित आठवणी डोळ्यांसमोर हलक्याच तरंगल्या अन तो नदीच्या पात्रात वाळूंच्या ढिगाऱ्यात खळखळ हसणारा तो. माझा धवन. डोळे गच्च मिटले गेले तरी पाण्याच्या धारा डोळ्यातून त्याच्या उघड्या छातीवर वाहिल्याच.
गेल्या चार वर्षांनी त्याच्या आयुष्याच्या चित्तरकथाच बदलून टाकल्या होत्या. छातीशी मोठा उसासा टाकत त्याने परत नजर समोर नगराकडे भिरभिरवली. सगळ्या घरांच्या हवेल्यांच्या दारं खिडक्या बंद होत्या. काही जण घरांच्या बाहेर अंगणात बाजा टाकून झोपले होते. पण अजूनही एक खिडकी खुली होती. रोजप्रमाणेच. भामरागडमध्ये असल्यावर ना त्याचा आपल्या बड्या हवेलीच्या गच्चीवर रात्री मध्यरात्री येऊन लोणीचं ते शांत पात्र न्याहाळण्याचा छंद सुटला होता, ना ती खिडकी उघडून त्याला बघण्याचा तिचा नियम. आज पण हातात कंदील घेऊन ती मूकपणे त्याच्याच दिशेकडे बघत होती. चेहऱ्यावरच्या एवढ्या मोठ्या घुंगटाच्या आतून तिच्यापासून एवढा लांब, एवढा दूर असलेला तो खरंच दिसत असेल का तिला? त्याला प्रश्न पडला. ती चांदकुवर. त्याने स्वतःशीच उसासा टाकला. एकतर्फी प्रेम नेहमीच घातक असतं, तो मनात बोलला. आजपर्यंत कोणत्याही मुलीला भाव न दिलेला तो हिला मात्र अव्हॉइड करू शकला नव्हता. नाही तिचं त्याच्यासाठी आसुसणं बंद करू शकला होता. जेव्हा पण तो भामरागडमध्ये आला की खिडकी उघडायची म्हणजे उघडायचीच. सारं जग बंद असायचं त्यावेळी, पण चांदकुवरचा तो आशेचा कंदील मात्र जळायचा तिच्या कुवरसासाठी. अचानक त्या चेहऱ्यावरचा तो घुंगटरूपी ढगांचा पडदा हटला अन एक चानसा निरागस चेहरा त्याच्याकडेच बघू लागला. त्याने आपली नजर लगेच खाली केली. आजपर्यंत कधीही कुठल्याही स्त्रीकडे चुकीच्या नजरेने बघितलं नव्हतं त्याने. तिलाही तो बघणार नव्हता आणि कसली आशाही दाखवणार नव्हता. ह्या एकतर्फी प्रेमात उद्ध्वस्त झालेले अनेक फकीर बघितले होते त्याने आजपर्यंत. तो स्वतः त्या वाटेवर कधीच जाणार नव्हता अन नाही कोणालाच आशेला लावणार होता. चांदसारख्या सुंदर चेहऱ्यासाठी हे चांगलं होतं की तिने त्याला कधी मनी आणूच नये. तो शांतपणे डोळे मिटून विचार करतच होता की त्याच्या कानावर एक जोरदार आर्त किंकाळी पडली. देव! आणि तो नखशिखांत हादरला. पार अंतर्बाह्य चमकून गेला. अपरात्रीच्या ह्या भयानक शांततेत ती अचानक उमटलेली किंकाळी कितीही नाही म्हटलं तरी त्याचा काळजाचा थरकाप उडवून गेली होती. डोळ्यात विस्फोट आश्चर्य घेऊन तो स्वतःशीच उद्गारला, म म म माझं नाव? ते पण एवढ्या अपरात्री? को कोणी घेतलं असेल? ते पण इतक्या जोरात? एका अनामिक चिंतेने तो व्याकुळला. कोणी संकटात तर नाही ना? ओठ उगाचच थरथरले. नेहमीच्या दगडासारख्या घट्ट असणाऱ्या काळजात धडधड सुरू झाली. तो सैरभैर झाला अन आपल्या आजूबाजूला नजर फिरवू लागला. कुठे काय दिसतंय का? कोणी कुठे आहे का संकटात? पावलं आपोआपच त्या किंकाळीच्या दिशेने धावत होती. पण लगेच तो मधे थांबला अन मनात चरफडला.
लक्षात आलं होतं त्याला की ही आर्तसाद त्याच्यासाठी नसून तर त्याच्या कट्टर शत्रू देवाय ठाकूरसाठी होती. चिडला तो. नकळत मन थोडंसं खट्टू का झालं त्याचं त्यालाही कळेना. माहीत होतं ही त्या हरामखोर देवायच्या तिची किंकाळी आहे अन त्या आर्त किंकाळीच्या दिशेने धावणारी त्याची पावले जागीच थबकली. तो रागाने धुसफुसला, मला काय करायचं आहे म्हणून मागे वळला. पण मग दुसऱ्याच क्षणी तिच्या जीवाला धोका असू शकतो याची जाणीव झाली. त्या काळजीने त्याने खाली त्या किंकाळीच्या दिशेने जोरात धाव घेतली. भामरागडमध्ये विरजाच्या प्रत्यक्ष येण्याच्या अगोदरच तिचे हजारो शत्रू तिथे उपस्थित होते. कधी कुठून तिच्या जीवाला धोका झाला असता कळलंच नसतं. हे लक्षात घेऊनच त्याने ती सकाळची मिरवणूक अर्धवट सोडली होती आणि तिला घेऊन डायरेक्ट हवेलीत आला होता. त्याची दुश्मनी त्या देवाय कार्तिक ठाकूर नावाच्या सैतानाबरोबर होती. विरजाला मात्र तो कुठलीच हानी पोहोचवणार नव्हता. एका स्त्रीचं असं अपहरण करणं त्याच्या नीतिमत्तेच्या चौकटीत बसतही नव्हतं. पण देवाय ठाकूरला धुळीस मिळवण्यासाठी विरजा जोशी नावाच्या त्या निष्पाप प्याद्याचं या खेळात असणं खूप आवश्यक होतं. शेवटी त्या राक्षसाचा जीव त्या छोट्या मैनेत जो होता. कालीमातेच्या मंदिरात महापूजेसाठी घातलेलं ते पांढरं पितांबर अजूनही तसंच होतं त्याच्या कटीला. त्या अवघडलेपणाची पर्वा न करता तो तसाच आपल्या कक्षाकडे, जिथे त्याने विरजा जोशीला ठेवलं होतं, तिथे पळाला. इथे विरजाचा आक्रोश चालूच होता. देव, देव, देव. आणि तिच्याच दिशेने पळणाऱ्या त्याच्या मनात हजारो काहूर माजलं होतं तिच्या त्या शब्दांनी. काश ही आग कायमसाठी माझ्याकरिता असेल तर? त्याच्या त्या विरान हृदयात एक हलकसं काही स्पर्शित झालं. विरजाचा आवाज वाढतच चालला होता अन त्याच्या हृदयाची गती पण. मी येतोय जान, नकळत तो बोलून गेला. स्थळ कुंवरसाचा आलिशान कक्ष. देवाय स्वतःला मृत्यूच्या स्वाधीन करतोय हे बघून विरजा कितीक वेळ झोपेतच आक्रोश करत होती. शेवटची देव म्हणून तिने जोरदार किंकाळी मारली आणि त्या भयंकर स्वप्नातून ती अखेरची जागी झाली. शरीर थरथर कापत होतं. अंग नुसतं घामाने ओलेचिंब झालं होतं. घाबरलेल्या श्वासांनी ऊर तर नुसता धपापत होता. कपाळावरचा घाम कधी ओघळत डोळ्यांतल्या अश्रूत मिसळला गेला कळलंच नाही तिला. स्वतःच्या मृत्यूचं भय तसं तर तिला कधीच फारसं वाटलंच नव्हतं, पण ज्याच्यावर एवढं अतोनात प्रेम केलं त्या आपल्या देवला मृत्यूला कवटाळताना तिला खूप त्रास होत होता. देव, तू नाही करू शकत स्वतःबरोबर असं. मी नाही जगू शकणार तुझ्याशिवाय. माझ्यासाठी तरी थांब ना बाबू. वेड्यासारखी रडत होती विरजा. स्वतःशीच रडत देव देव देवचा जाप करीत ती त्या बेडरूमखाली घाईगडबडीने उतरू लागली. पण नेहमीप्रमाणे उतरताना तिच्या शरीराचा सगळा भार तिच्या त्या दुखऱ्या अधू पायावरच पडला. च सहन न होण्याच्या भयंकर वेदनांच्या कळा तिच्या मस्तकात भिनल्या आणि ती तोल जाऊन खाली दाणकन आपटली. त्या थंडगार संगमरवरी लादीचा फटका जरा जास्तच जोरात लागला तिला.
डोळ्यातून अश्रू नुसते घळाघळा वाहत होते. ओठ मात्र तिने वेदनेने नुसते गच्च दाबून ठेवले. खरं तर तिला सहन होत नव्हत्या त्या वेदना. जोरात रडावंसं वाटत होतं, पण डोळ्यांपुढे अग्निप्रवेश करत असलेला तिचा देव तिला दिसत होता. नाही, नाही, मला त्याला थांबवलंच पाहिजे. त्याच्यापर्यंत पोचलंच पाहिजे काही करून. काळीज नुसतं दुखत होतं त्याला गमावण्याच्या भीतीने. तशाच आपल्या वेदना मागे सारत ती धडपडत उठली आणि लंगडत लंगडत बाहेरच्या दिशेने जाऊ लागली. त्या अंधारात ती कुठे चालली होती तिलाच कळेना. स्थळ काळाचं सगळं भानच विसरून गेली होती देवला गमावण्याच्या भीतीने. त्यातून डोळ्यात लागलेल्या सततच्या अश्रुधारांमुळे समोरचं सगळे धूसर धूसर दिसत होतं. खरंच कळत नव्हतं की ती कुठे आहे अन नक्की कुठे चाललीय. पायाखालचा रस्ता संपतच नव्हता. एक जिना संपून दुसरा, दुसरा जिना संपून तिसरा, तिसरा संपून चौथा, एक लॉबी सोडून दुसरी लॉबी. पण काही केल्या ती तिच्या आणि देवाच्या बेडरूमपर्यंत पोहोचत नव्हती. नुसती भूलभुलैयात अडकून पडली होती एखाद्या पाखरासारखी. मनाच्या गाभाऱ्यात सारखा एक प्रश्न भिरभिरू लागला. काय आहे हे? क क कुठे आहे मी? स्वतःभोवती नुसती गरगर फिरत होती ती. पण डोक्यातील विचाराचं वादळ थांबेच ना. मी पोहोचत का नाही देवपर्यंत अजून? इतका वेळ का लागतोय मला? देवाईकडे पोहोचता येतच नसल्याने मनातला आक्रोश वाढतच चालला होता तिचा. ती सैरभैर इथे तिथे धावू लागली. शोधू लागली त्या भूलभुलैयातून बाहेर पडण्याचा रस्ता. केवळ एक, एकच मार्ग हवा होता तिला बाहेर पडण्याचा आणि तो शोधण्यासाठी ती जीवाची रान करत होती. सैरभैर धावत असताना अचानक अंगावर मंद मंद चांदण्याचा झुलता प्रकाश आला आणि ती जागीच थबकली. नजर हळूहळू वर करत तिने अगदी वर बघितलं आणि श्वासच अटकला तिचा. एका प्रचंड मोठ्या खोलीत होती ती. उंची तर इतकी मोठी होती त्या खोलीची की चक्क पूर्ण दोन मजले सामावून गेले होते त्या एकाच जागेत. उंचच उंच आकाशाला टेकलेलं छत अन छताला लोंबकळणारी मोठमोठाली हवेनिशी हलकेच हेलकावे घेणारी काचेची ती झुंबर. जशी हवेची झुळूक यायची त्यानिशी झुंबराच्या आतमध्ये अर्धवट मिटलेल्या दिव्यांचा प्रकाश खाली जमिनीवर हलत राहायचा. तिचे आश्चर्याने विस्फारलेले डोळे त्या मंद प्रकाशात ती सगळी रूम न्याहाळत होती. संगमरवरी लाद्या, आलिशान गालिचे, हस्तिदंताच्या कलाकुसरीच्या वस्तू, मोठमोठ्या अँटिक पेंटिंग्ज, रंगीबेरंगी रेशमी पडदे, सागवानी लाकडाच्या बैठका, पलंगपोस अन कपाटं, तिथली प्रत्येक गोष्ट आपली श्रीमंती ओरडून ओरडून सांगत होती. कुठल्यातरी भव्यदिव्य राजारजवाड्यांच्या महालात आल्यासारखं वाटलं तिला. डोळे नुसते भिरभिरत होते. समोर दिसत असलेल्या दृष्टीस अनोळखी दृश्याचा अर्थ लावण्याचा निरर्थक प्रयत्न करत होते. पण ते कोडं सुटेच ना. विरजाच्या घशाला कोरड पडली. हे आहे काय? अंगावरून एक थंड शहारा सरसरत गेला.
समोर रेशमी पडद्याच्या पलीकडे दिसणारा मंद प्रकाश बघून तिची पावलं आपोआप त्याकडे हळूहळू वळली. दबकत दबकत तिने पडदे हळूच मागे सारले आणि बघितलं तर समोर विस्तीर्ण बाल्कनी. खाली संगमरवरी लाद्या आणि वर चांदण्यांनी भरलेलं गच्च आकाश. नजर जाईल तिथपर्यंत पसरलेलं क्षितिज अन त्या क्षितिजाअलीकडे वसलेलं, मोठ्या तटबंदीने वेढलेलं ते छोटंसं नगर जणू कुठल्याही क्षणी रणसंग्रामास सज्ज असलेल्या वीर योद्ध्याचं. नगराबाहेर एका बाजूला दूरवर पसरलेली जमीन तर दुसऱ्या बाजूला घनदाट अरण्य. वेशीच्या थोडंसं आतच टेकडीवर एक कुठलंसं मंदिर अन पायथ्याशी खळखळ वाहत जाणारी नदी. ती निःशब्द. हॉस्पिटलच्या गुडघ्यापर्यंतच्या पातळसारख्या गाऊनमध्ये ती त्या निर्जीव आसमंतात एकटीच उभी राहून अवाक होऊन ते सारं दृश्य बघत होती. बर्फासारखा तो थंडगार वारा तिच्या शरीराबरोबर मनालाही पार गोठवून टाकत होता. अजून पण तिला तिच्या प्रश्नाचं उत्तर मिळत नव्हतं की ती नक्की आहे कुठे? पण एका गोष्टीची तिला खात्री पटत चालली होती की ती आता तिच्या देवकडे कधीच परतणार नाही. काळीज थांबून जात होतं. देवच्या आठवणींनी मन भरून येत होतं. डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. एक एक क्षण वाया जात होता आणि तिथे तिचा देव मृत्यूच्या अधिकच समीप चालला जात होता. अन त्याला तसं करण्यापासून थांबवणारं कोणीच नव्हतं तिथे. देव, माझा देव. विरजा ओक्साबोक्शी रडू लागली. आक्रोश करू लागली त्याच्या वियोगाचा. पण मग ती थांबली आणि विचार करू लागली. मी मी झोपेत तर नाही ना? कदाचित स्वप्न आणि सत्य याच्यातील फरक कळण्याची क्षमता गमावून बसली होती ती. तिने सरळ एक स्वतःच्या गालात मारून घेतली. आधीच ती अशक्त, त्यामुळे तिचा तो फटका तिला स्वतःला कितीसा लागणार होता. पण तिची उरलीसुरली मानसिक गुंगी उतरायला तेवढी तिची फटकारूपी चापटीही पुरेशी होती. तिने डोळे उघडले. तिच्या आजूबाजूचं दृश्य काही बदललं गेलं नाही. ते तसंच राहिलं. सत्य होतं ते. तिला झालेला कुठला भास नाही. ती खरंच तिथे होती. तिच्या घरापासून, शहरापासून, तिच्या देवापासून दूर. खूप दूर. पण नक्की कुठे? काळीज घाबरत होतं त्या प्रश्नाने. भीतीची एक शिरशिरी सर्वांगातून लहरून गेली. देव, देव कुठे आहेस तू? ये ना मला वाचवायला आणि घेऊन जा. मला खूप भीती वाटतेय इथे. ती दबक्या आवाजात रडू लागली. एखाद्या वावटळात सापडलेल्या अजाण कोकरासारखी बिचारी घाबरत एक एक पाऊल दबकत मागे टाकत पाठीमागे जाऊ लागली. त्या भयाण जागेपासून तिला खूप खूप दूर जायचं होतं. ती जागा खूप घाबरवीत होती तिला. तिला देवच्या सुरक्षित मिठीत जायचं होतं. देव, देव ये ना. मला खूप भी भीती वाटते रे. प्लीज ये ना. ती सारखी रडतच होती. मागे सरता सरता तिचा धक्का अचानक कसल्याशा भांड्याला लागला आणि ते भांडं खाली पडलं.
मोठा आवाज झाला. दचकली ती. घाबरून तिने ते भांडं पटकन उचलून परत त्या टेबलावर ठेवलं. टेबलावर बघितलं तर त्या टेबलावर एका तबकात सुकलेली फुलं, अगरबत्ती, तेवत असलेला दिवा, धूप सगळंच होतं. प्रश्नार्थक मनाने विरजाने नजर वर करत भिंतीवर पाहिलं. एक भलंमोठं तेलचित्र लावलं होतं, कदाचित कुठल्यातरी राजकुमाराचं. खाली नाव लिहिलं होतं, स्वर्गीय कुंवरसा धवल सिंग राणा अशोकसिंग राठोड. तिने परत नजर वर करून एकदा त्या तेलचित्राकडे बघितलं आणि तिचा श्वासच गोठून गेला. तोच ओळखीचा चेहरा, पण एकदम राजेशाही थाटात. अंगावर एकदम राजे राजवाड्यांना साजेसा अंगरखा. तसाच रत्नजडित फेटा, गळ्यात हिरेमाणके मोत्यांच्या अगणित माळा, बोटात हिऱ्यांच्या अंगठ्या, कमरेला रत्नजडित तलवार. चेहऱ्यावर तेच मग्रुरीचे भाव, जे तिला बघून त्याच्या डोळ्यात सतत असायचे. अन ह्या सगळ्यावर त्या चित्राला घातलेला एक मोठासा चंदनाचा हार, जो त्याच्या मृत्यूची पुष्टी करत होता. थरथर कापत विरजाने तिच्या दोन्ही हाताकडे बघितलं. जे भांडं मगाशी पडलं म्हणून तिने उचलून ठेवलं होतं ते कुठलं दुसरं भांडं नसून लाल कपड्याने तोंड झाकलेला सोन्याचा अस्थिकलश होता, जो ती अजूनही घट्ट पकडून होती. विजेचा झटका लागल्याप्रमाणे ती मागे सरली. थरथर कापत त्या अस्थिकलशाकडे बघू लागली. The the Danny? तो साधासा उच्चार पण तिचं काळीज हादरवून टाकत होता. डॅनी राठोड? एलिट गँगचा एलिट मेंबर. तिच्या कॉलेजचा विद्यार्थी. किंजलचा जिवलग मित्र. डॅनी कुंवरसा? विरजाला कॉलेजमध्ये नेहमीच आश्चर्य वाटायचं की नेहमी कॉलेजची मुलं त्याला his डायनेस का म्हणायचे? पण आता कळत होतं त्या चित्राकडे बघून की तो कुठल्यातरी राजा महाराजांच्या खानदानातला आहे. म्हणजे होता. देवायने त्याच्याबरोबर त्या सहा जणांना पण मारून टाकलं होतं. दोनशे पंधरा मेले, फक्त ती जिवंत. रक्तरंजित इतिहास परत उलगडला जात होता. ज्या काळ्याकुट्ट इतिहासाला ती इतक्या मुश्किलीने विसरून जायचा प्रयत्न करत होती, तोच काळा इतिहास, तीच काळरात्र, तीच लोकं आणि तिचं तेच खराब नशीब सारखं सारखं तिच्यासमोर तोंड आ वासून हजर राहत होतं. नाही, नाही, परत ती काळरात्र नाही, परत तेच नाही. थरथरत्या काळजाने ती मागे सरत जातच होती त्या अस्थिकलशामध्ये आणि तिच्यात शक्यतो जास्तीत जास्त अंतर तिला तयार करायचे होते. पण तेवढ्यात एक अस्पष्टसा विषारी आवाज तिच्या कानात कुजबुजला आणि तिची सगळी गात्रच गोठली. एखादा भुजंगच वेटोळे घालत घालत तिच्या सर्वांगावरून सरपटत गेला असावा असं तिला वाटलं. एवढं विष भिनलं होतं त्या आवाजात. डॅनी नाही काही, धवल. स्वर्गीय कुंवरसा धवलसिंग राणा अशोकसिंग राठोड. एलिट गँगचा एलिट मेंबर. आणि तुझा न झालेला शय्यासोबती. ही ही ही. विरजा जागीच गोठून गेली. हा हा आवाज? स्वतःशीच पुटपुटत घाबरत विरजाने तिचं हृदय नाही म्हणत होतं तरीसुद्धा आपली थरथरती मान हळूहळू मागे वळवत पाहिलं. ती तिच्या मागेच उभी होती, एकदम चिकटून. मधुताई.
विरजा निःशब्द. तिच्या काळजातून ज्या भीतीने किंकाळ्या निघत होत्या त्या पण तिच्या तोंडातून बाहेर पडेना. ती गप्प, एकदम गप्प. मृत्यू, मृत्यू, फक्त मृत्यू दिसत होता तिला. धक्का लागून विरजा खाली पडणार तर मधूने तिला गच्च आपल्या मिठीत पकडलं आणि खदखद हसू लागली. काय विरजा जोशी, विसरलीस मला परत एकदा? हां? हा हा हा. मधुताईने एक बोट हळुवारपणे विरजाच्या चेहऱ्यावरून फिरवलं आणि तिची गात्रे गोठून गेली. प्रतिकार करायचं पण तिला भान राहिलं नाही. मधूने तिचा हात फिरवत फिरवत तिच्या पोटावर आणला. तशी विरजाच्या आत एक अनोळखी ताकद आली आणि तिने तो हात पटकन झटकून टाकला. मूल जन्माला यायच्या अगोदरच निसर्गाने मातृत्वाची भावना आपोआप निर्माण केली होती तिच्यात आणि आपल्या बाळाच्या काळजीनेच तिने तो हात झटकून टाकला. नाही, नाही, नाही किंचाळत विरजा मधूला धक्का मारून मागे सरकली आणि तसं त्या दुष्ट मधुताईचं ते राक्षसी हास्य त्या खोलीत गडगडाट करू लागलं. मधुताई हसत होती आणि विरजाचं काळीज खाली बसून चाललं होतं. तिच्या दुःखाला सीमाच उरली नव्हती. काही केल्या तासात घडलेल्या घटना चित्रफितीप्रमाणे एकामागून एक तिच्या डोळ्यांसमोरून सरकू लागल्या. अचानक किंजलचं तिच्या बेडरूममध्ये प्रकट होणं, तिचं अपहरण करणं, अमितवर प्राणघातक हल्ला, तिला ओढत ओढत त्या गुप्त भुयारातून नेणं, तिथे गर्ल्स आणि किंजलमध्ये झालेला आमनासामना. हवेलीच्या गच्चीवर किंजलने विरजासाठी रचलेला मृत्यूसापळा. तिचा देव, हो तिच्या देवने येऊन तिला वाचवलं. देव आणि तिची ती शेवटची भेट. हॉस्पिटलमध्ये जीजीचं खरं रूप समोर येणं, तिच्या पोटातील बाळाला मारायचा केलेला प्रयत्न. सगळं सगळं डोळ्यांसमोरून तराळलं. एवढा वेळ देवच्या दुःखामुळे सगळा भूतकाळ, वर्तमानकाळ विसरून बसलेली विरजा भानावर आली. माझं बाळ, माझं बाळ करत रडत तिने अंगावरचा हॉस्पिटलचा तोकडा गाऊन वर सरकवून स्वतःच्या पोटाला चाचपू लागली. वेड्यावाकड्या पट्ट्या तिच्या पोटावर अजून चिकटलेल्या होत्या. म म्हणजे ते ते सगळं खरं होतं? भिंतीवर लागलेल्या त्या तेलचित्राकडे बोट करत, आणि हे हे ही खरं आहे? आपल्या पायातील चांदीच्या भरगच्च पैंजणाचा छमछम आवाज करत मधुराणी एक एक पाऊल टाकत विरजाकडे येत बोलत होती. हो, आणि मीही खरी आहे. ही ही ही. ती काळरात्र, ते सातजण, त्यांचा तो क्रूर खेळ, किंजल, तो रक्तरंजित इतिहास आणि माझ्या आयुष्याची लक्तरे परत एकदा. विरजा. नाही नाही, मी नाही, मी नाही, मी नाही केलंय कोणालाच काही. मला नको शिक्षा, म मला नको, मी नाही सहन करणार आता. नाही सहन होत आहे मला. मला नाही हा छळ सहन करायचा आहे सारखा सारखा. विरजा रडू लागली. घाबरून ती पटकन मागे वळली. पळू लागली त्या दुष्ट मधुताईपासून दूर. सारखी पडत होती, उठत होती, परत पळत होती. तिचे अधू पाय, फाटकं नशीब, कशाचीच तिला आता साथ मिळत नव्हती.
पाठीमागे मधुताईचं ते गडगडाटी हास्य काही तिचा पाठलाग सोडत नव्हतं. ती धावतच होती. देव! तिची साद ऐकून विजेच्या वेगाने तो हवेलीच्या गच्चीवरून धावत येत होता. तर इथे मुंबईत देवाही अस्वस्थ झाला. येतोय जान तुझ्याकडे मी. फक्त काही वेळच पिल्लू. फक्त काही वेळच. तर तो गच्चीवरून खाली येत होता. तिचा तो आक्रोश, रडणं त्याचं काळीज हेलावून टाकत होतं. ती परकी आहे, शत्रुपक्षाची आहे माहीत होतं, कळत होतं त्याला. पण तरीही तो स्वतःला थांबवू शकला नाही तिच्या मदतीला धावून जाण्यापासून. नुसतं काहूर माजलं होतं मनात. आपण वेळेवर पोचलो नाही तर काय कोणी मारून तर टाकणार नाही ना तिला? तिच्या जीवाला काही धोका तर नाही ना? काळीज नुसतं धडधड करत होतं. वाऱ्याच्या वेगाने तो नुसता सुसाट पळत सुटला होता तिच्या दिशेने. घाईघाईत त्याने कधी कमरेची कट्यार काढून हातात घेतली त्यालाही कळलं नाही. विचारांच्या गर्तेत जिन्यावरच्या पायऱ्या पायाखालून सटसट सुटत जात होत्या. खाली येऊन बघितलं तर संपूर्ण हवेली अंधारात बुडली होती. बडे हवेलीतल्या खोल्यांना जरी उघडी गवाक्षे असली तरी हवेलीचा आतला भाग हा बंदिस्तच होता. त्यामुळे मधल्या भागात बाहेरचा प्रकाश पडतच नसायचा. दिवसासुद्धा ती मोठमोठी झुंबरे उजळायला लागायची अशी स्थिती. त्यात आज अमावास्या. आकाशातला पुरा चांद गायब अन चांदण्या उल्हासित. मिणमिणत्या चांदण्यांचा तो चिमुकला आल्हाददायक प्रकाश कितीसा उजेड करणार? तरीपण तो तसाच त्या काळोखातून झपाझप पावलं टाकत त्याच्या शयनकक्षाच्या दिशेने धावत जात होता. तिथेच असेल ती अजूनपर्यंत. म्हणजे असावी. अधीर मनाने स्वतःच स्वतःच्या प्रश्नांना उत्तर दिले. कधी नव्हे ते झुंबरातले दिवे आज लवकरच झोपून गेले होते. लाखाला सांगून दिवे जास्त वेळ तेवत राहण्याची व्यवस्था करावी लागेल. स्वतःशीच चरफडत त्याने एवढ्या घाईगडबडीच्या वेळेतही मनाच्या एका कोपऱ्यात त्या गोष्टीची नोंद करून घेतली. आतमध्ये जरी अंधार असला तरी ते त्याचंच घर असल्याने त्या हवेलीचा प्रत्येक कोपरा न कोपरा, इंच न इंच त्याला ओळखीचा होता. विना कुठल्या अडथळ्याशिवाय अतिशय सहजपणे तो त्या काळोख्या वाटेवरून पुढे जात होता. हा रस्ता संपत का नाही? मी तिच्यापर्यंत पोहोचत का नाही? त्याच्या मनाची तगमग वाढतच जात होती. कधी नव्हे ते भीतीची काजळी मनी दाटू लागली. तो असा कधीच नव्हता इतका कमकुवत मनाचा. भामरागडचा भावी राणासा आणि आताचे कुंवरसा म्हणून सगळ्या भामरागडमध्ये त्याचा खूप मानसन्मान आणि आदरयुक्त दरारा होता. दुष्ट घाबरायचे आणि गरीब नतमस्तक व्हायची. असा तो बेदरकार पराक्रमी राजपुत्र आज एका लहान मुलासारखा घाबरत होता.
ते पण एका यत्किंचित मुलीसाठी. ज्याला धुळीस मिळवायची दिवसरात्र त्याने स्वप्नं बघितली. ज्याचं साम्राज्य खालसा करण्यासाठी वर्षानुवर्षे कारस्थानं करून आजचा चक्रव्यूह रचला. आज त्याच्याच विवाहित पत्नीसाठी वेड्यासारखा धावून जात होता तो. पण का? तरुणाई ज्याच्या धाडसीपणाची, हिमतीची दिवाणी होती, आज तीच हिंमत, तेच शौर्य गेले कुठं? मीही अडकलो का तिच्या जादूत? त्याचं मन अगतिक होऊन त्याला विचारत होतं. त्याला न समजणाऱ्या मनाच्या अतिशय विचित्र अशा संभ्रमित अवस्थांतून तो एकाच वेळी जात होता. जिना उतरून खाली येऊन त्याने बघितलं तर समोरच्या अंधाऱ्या पॅसेजमधून एक काळीशी आकृती वेडीवाकडी धावत त्याच्याच दिशेने येत होती. मधूनच हुंदक्यांचा आवाज, मध्येच दबक्या आवाजात रडणं आणि देव म्हणून केविलवाणीपणे घातलेली ती साद. जंगलात हरवलेली गाय रात्रीच्या त्या भयंकर अंधारात हतबलपणे आसरा शोधत होती. पण त्या भोळ्याभाबड्या गायीला काय माहीत होतं, ह्या क्रूर श्वापदांच्या जगात ती तिच्या कसायाकडेच धावत सुटली होती स्वतःचा जीव वाचवण्यासाठी. विरजा ज्याच्याकडे धावत जात होती त्यानेच तर तिच्या आयुष्याचा सारीपाट परत मांडला होता. खेळ परत सज्ज झाला होता आणि ती गरगर गरगर सोंगटी बनून अगदी हतबलपणे स्वतःभोवतीच फिरत होती. देव! तिने दबक्या आवाजात रडत हाक मारली. त्या अंधारात तिला काहीच कळत नव्हतं. देव तू इथे आहेस का? म्हणत ती प्रत्येक दिशेला साद घालत होती. वेडाबाई कुठली ती. तिला काय माहीत तिचा देव तिच्यापासून हजारो कोसो दूर होता. तिने कुठल्याही दिशेला हाक मारली असती तरी त्याच्यापर्यंत पोचणारच नाही गं बाळा. विरजा, माझं लेकरू, कशी सावरशील गं स्वतःला? थरथरत्या हुंदक्यातला असहाय्यपणा जीव तोडून टाकत होता. काठोकाठ भरलेल्या डोळ्यात नुसता अंधार साठला होता. कळतच नव्हतं कुठं जावं, कोणाकडे जावं? तिचा देव तर तिच्याकडे येतच नव्हता. देव, रुसलास का माझ्यावर? ती जीवाच्या आकांताने त्याला बोलवत होती पण देवापर्यंत तिची हाक पोचतच नव्हती. कुठेतरी थोडासा, थोडासा आसरा मिळून जावो लपायला. ह्यासाठी ते वेडं कोकरू नुसतं धडपडत होतं. हातांनी तो अंधार चाचपत पुढे सरकत होतं. घाबरलं आहे तुझं पिल्लू देव, प्लीज ये ना तू आणि घेऊन जा मला तुझ्या जालला. खूप भीती वाटतेय. मला नाही राहायचं इथं. मी नाही राहणार इथे. प्लीज देव, प्लीज ये ना. मी कधीच तुझ्याकडे हट्ट नाही करणार, नाही परत कधी काहीच मागणार. पण आता माझा जीव घाबरतोय. खूप खूप घाबरतोय. प्लीज ये ना देवाय. दोन्ही हात तोंडावर ठेवून, तोंड गच्च दाबून विरजा आतल्या आत रडत होती. आपला आवाज ऐकून मधुताई आली आणि आपल्याला पकडलं तर? म्हणून बिचारी मोठ्याने आक्रोश पण करू शकत नव्हती. काळीज नुसतं अस्पष्ट हुंदक्यांनी भरून गेलं होतं. त्या काळोखात देवाच्या दयेने काहीतरी दिसतंय का, कुठेतरी सुटकेचा मार्ग आहे का यासाठी डोळे फाडून ते बाबडं कोकरू सारखं सारखं बघत होतं. पण आज तर तिचा देवही तिच्यावर रुसला होता. तिच्या त्या असहाय्य डोळ्यांना पाण्याच्या धूसर पडद्याच्या पलीकडे काहीच दिसेना.
त्या पूर्ण पॅसेजमध्ये लपण्यासाठी अशी कुठली जागा किंवा फर्निचर अस्तित्वात नव्हतं आणि इथे पाठीमागून मधुताई क्षणोक्षणी तिच्याच दिशेने येत होती. प्रयत्न करूनही तिला सुरक्षित आसरा मिळेना. पण तिला काय माहीत होतं, तिच्या अगदी पाठीमागेच अवघ्या चार-पाच पावलांवर खाली जाणारा जिना होता. पण अंधारात काहीच दिसत नसल्याने ती त्या जिन्याला पाठमोरीच उभी होती. चुकीची अवघी चार-पाच पावलं आणि डायरेक्ट खाली गडगडत. आणि विरजाच्या दुर्दैवाने ती नकळतपणे पाठीमागेच सरकत चालली होती. एक पाऊल, दुसरं पाऊल, तिसरं पाऊल आणि अंधारात दृष्टी सरसावलेल्या कुंवरसाच्या डोळ्यांना स्पष्ट दिसत होतं की एक एक शेवटचं पाऊल त्या पायऱ्यांवर आणि विरजा खाली धडधडत जाणार. एवढ्या वरून पडून तिचा पुढचा विचारपण त्याच्याकडून करविला जातच नव्हता. क्षणभर थबकलेला तो वेड्यासारखा नुसता धावत सुटला तिच्या दिशेने. तसे पायाखालच्या जमिनीला हादरे बसू लागले. लाद्या थरथर कापू लागल्या. जणू एखादं मोठं श्वापदच तिच्यावर घाला घालायला चाल करून येत होतं असं तिला वाटलं. विरजा घाबरली. जे एक पावलाचं अंतर मगापासून पाठमोऱ्या तिच्यात आणि खाली जाणाऱ्या जिन्यात होतं ते तिने एका दमातच पार केलं आणि पाठीमागे सरकली. साटकन कोसळली ती एकामागून एक पायऱ्यांवरून. जोरात हृदयद्रावक किंकाळी घुमली त्या आसमंतात. आता पुढे काय होईल हे आपल्याला पुढच्या भागात पाहायला भेटेल. तुम्हाला ही कथा कशी वाटते आहे कमेंटद्वारे नक्की कळवा. कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कथेचे पुढील भाग ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.